नमस्कार, स्वागत आहे आपलं tikhat pahunchar recipes मध्ये. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट असा रव्याचा ढोकळा कसा बनवायचा हे बघणार आहोत. इन्स्टंट रेसिपी आहे त्यामुळे झटपट तयार होते. त्यासाठी बघा इथे मी एक छोटंसं बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी रवा घेतला. तर इथे मी वाटीचं प्रमाण घेतलं, तुम्ही कोणत्याही छोट्या कप वाटीचं प्रमाण घ्या आणि सर्व साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्या. या ठिकाणी मी झिरो साईजचा बारीक जो रवा असतो तो घेतलेला आहे. तर जाड रवा असेल तर तो मिक्सरला थोडासा फिरवून घ्या. त्यानंतर या ठिकाणी मी सारख्याच वाटीने एक वाटी ताक घेतलेला आहे. तर घेतलेलं संपूर्ण ताक हे रव्यामध्ये ऍड केलं आणि हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. इथे मी ताकाचा वापर केला, तुम्ही दही घ्या. फक्त दही किंवा ताक घेताना ते हलकसं आंबट घ्यायचं, म्हणजे तयार होणारा ढोकळा हा मस्त चटपटीत तयार होतो. तर हे मिक्स झालेलं आहे. तर याला झाकण लावून आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे बाजूला ठेवूया आणि त्यानंतर बघा मिश्रण हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. साधारणपणे मी फक्त दहा मिनिटं ठेवलं. ताकाने रवा हा चांगला शोषून घेतला आहे, त्यामुळे रवा हा थोडासा फुललेला आहे, मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आता यामध्ये सारख्याच वाटीने मी बघा एक वाटी पाणी घेतलेलं होतं, तर अर्ध पाणी यामध्ये मिक्स केलं आणि पुन्हा चांगलं फेटून घेतलं. तर इथे आपल्याला मध्यम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि आणखी थोडंसं दोन चमचे पाणी मी यामध्ये ऍड केलं. बॅटर बघू शकता परफेक्ट असं तयार झालेलं आहे, जास्तही पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही. एक वाटीमध्ये आपल्याला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. तर ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. तर बॅटर आता रेडी झालेला आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि एक हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घातले. त्यासोबतच दोन छोटे चमचे तेल ऍड केलं. त्यामुळे आपला जो ढोकळा आहे तो खाताना घशामध्ये अटकत नाही किंवा खाताना टाळूला चिटकत नाही. सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. आता इथे आपण इन्स्टंट ढोकळा तयार करतोय, त्यामुळे इथे मी इनोचा वापर केलेला आहे, म्हणजे जो फ्रूट साल्ट असतो तो ऍड केलेला आहे. तर तो साधारणपणे पोहे खाण्याचा जो छोटा चमचा असतो तो बघा पसरट असा भरून घेतलेला आहे. तर एका पॅकेटमध्ये दोन चमचे असतात, तर एक चमचा यामध्ये ऍड करायचा. तर पूर्ण भरून न घालता सपट असा चमचा वापरलेला आहे. यामध्ये एक चमचा पाणी ऍड केलं, त्यामुळे इनो हा बघा छान असा ऍक्टिव्हेट झालेला आहे आणि मिश्रण लगेच छान फेटून घ्यायचं. मिश्रण चांगलं फेटून झालं की लगेच वेळ न घालवता ज्या प्लेटमध्ये आपल्याला ढोकळा स्टीम करायचा आहे ती प्लेट घ्यायची, त्याला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आणि लगेच हे बॅटर यामध्ये ओतून घ्यायचं. बॅटर प्लेटमध्ये चांगलं एकसारखं पसरून घेतलं.
आणि लगेच बॅटर हे स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर अगोदरच स्टीमर हे मी लावून घेतलेलं होतं. तर ढोकळा हा मी कढईमध्ये वाफवणार आहे. तुम्ही पातेल्यामध्ये किंवा स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये स्टीम करा. वरतून लाल मिरची पावडर हलकीशी भुरभुरून घेतली आणि आता मध्यम आचेवर झाकण ठेवून ढोकळा हा फक्त पंधरा मिनिटं स्टीम करून घ्यायचा आहे. पंधरा मिनिटांमध्ये ढोकळा हा परफेक्ट असा स्टीम होतो. बघा, हात लावता क्षणी हाताला बॅटर अजिबात चिटकत नाही, छान स्टीम झालेला आहे. चाकूने चेक करून बघायचं. मध्यभागी कडेला चाकू हा रोवून बघायचा. अजिबात मिश्रण हे चाकूला चिटकत नाही, म्हणजे ढोकळा हा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. थोडासा ओलसर वाटत असेल तर आणखी पाच मिनिटं स्टीम करून घ्या, परंतु पंधरा मिनिटांमध्ये पसरट अशी प्लेट वापरल्यामुळे ढोकळा हा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. तर गॅस बंद करूया आणि प्लेट थंड करण्यास ठेवून देऊया. तोपर्यंत आपण तडका पॅनमध्ये तडका बनवूया. त्यासाठी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरचीचे तुकडे, एक छोटा चमचा सफेद तीळ ॲड केलं म्हणजे ढोकळा हा दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. चांगलं मिक्स करून घेतलं तर बघा झटपट अशी आपली फोडणी सुद्धा रेडी आहे. तोपर्यंत आपला ढोकळा सुद्धा छान थंड झालेला आहे, बाजूने सुटलेला देखील आहे. बघा कडा छान मोकळ्या होत आहे. तर आता हा चाकूने आवडीप्रमाणे चौकोनी डायमंड आकारामध्ये छान कट करून घ्यायचा. ढोकळा कट करत असतानाच आपल्याला जाणवतं की किती सॉफ्ट हा ढोकळा झालेला आहे. अजिबात चाकूला चिटकत नाही, मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे बघा. तर इथे मी ढोकळा कट करून घेतला, चौकोनी आकारात कट केलेला आहे. ढोकळा स्टीम करत असताना फक्त काही गोष्टी या लक्षात ठेवायच्या आणि त्या म्हणजे ढोकळा स्टीम करत असताना तो उकळत्या पाण्यातच स्टीम करायचा, मध्यम आचेवर स्टीम करायचा. तसेच मिश्रणामध्ये इनो ॲड केल्यानंतर लगेच तो स्टीम करण्यास ठेवायचा. तर बघा इथे छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. वरतून आपण तयार केलेली फोडणी ॲड करूया. त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. बघा पाहता क्षणीच खावासा वाटेल असा स्वादिष्ट आणि इन्स्टंट असा आपला रवा ढोकळा तयार झालेला आहे. कमी वेळेमध्ये तयार होतो, त्यामुळे बनवायला सोपा आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी परफेक्ट असा पर्याय आहे. तर करून बघा. पुदिन्याच्या चटणीसोबत, सॉस सोबत किंवा नुसता सुद्धा खायला छानच लागतो. लहान मुले सुद्धा आवडीने खातात. जवळून दाखवते, जाळी बघा परफेक्ट आलेली आहे, मस्त स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही हा ढोकळा लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सध्या आता मकर संक्रांत स्पेशल हळदी कुंकू होणार आहे तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बायकांना दुधाऐवजी हा स्नॅक्स देऊ शकता. ढोकळा आतून सुद्धा मस्त जाळीदार झालेला आहे बघा.
तर करून बघा, रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. सर्वांना नक्कीच आवडेल. इतका परफेक्ट हा ढोकळा तयार होतो, वाटणार सुद्धा नाही की आपण हा रव्यापासून तयार केलेला आहे. चवीला अप्रतिम असा लागतो. तर कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट करून सांगा. आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.